मित्रांनो, सावंतवाडीक रविंद्र मंगल कार्यालयमध्ये फर्निचरचो एक भलो मोठो सेल लागलेलो हा. थंय मी आज इलसय. जय माताजी furniture ह्यांच्याकडे फर्निचरचो भलो मोठो स्टॉक असा आणि व्हरायटी पण वेगवेगळी असा. तुमका आधी फर्निचरची स्टार्टिंग प्राइस सांगतोय, म्हणजे तुमका रेट कळतले. लाकडी सोफा सेट जे असत ना, ते फक्त 8,000 पासून चालू असत आणि जर तुमका सागवानी सोफा सेट हवे, ते 15,000 पासून तुमका हयसर मेळतले. कुशन सोफा सेटची पण खूप व्हरायटी यांच्याकडे असा. माका हे सोफा सेट खरेच आवडले. हे पण 15,000 पासून स्टार्ट असत. बघा, लाकडी सोफा सेट पेक्षा हे कुशन सोफा सेट थोडे प्रीमियम लुक देतात आणि दिसाक पण जबरदस्त दिसतात. त्याच्यानंतर येतात कॉर्नर सोफा सेट. हे 20,000 पासून चालू होत आणि ह्याच्यात तर खूप भयंकरच रेंज असा. आता ह्या झाला सोफा सेटचा. त्याच्या व्यतिरिक्त ह्यांच्याकडे सागवानी बेड 25,000 पासून अवेलेबल असत. त्याच्यामध्ये किंग आणि क्वीन साईज तुमका मिळतले. तुमका आराम खुर्ची होई का? ही बघा, एक नंबर असा, एकदम महाभारतचो फील येता. त्याच्याबरोबर ही कुशनची आराम खुर्ची पण ह्यांच्याकडे असा. तुमका ह्यांच्याकडे ऑफिस चेअर पण मेळान जातली. आता येऊया डायनिंग टेबलवर. Glass dining table, wooden dining table, तुमका काय हवंय आता सांगा, ह्यांच्याकडे सगळा मिळतला. ह्यांच्याकडे ड्रेसिंग टेबल फक्त 3,000 पासून चालू होत आणि देवारे पण तुमका ह्यांच्याकडे मिळतले. त्याच्यात पण छोटे मोठे सगळे व्हरायटी यांच्याकडे असतात. आता मेन गजाल ऐका, माझी व्हिडिओ बघून गेलात आणि 3,000च्या वरची खरेदी केला तर तुमका टिपॉय फ्री मिळतलो. चला तर बरे रे बाबी.